नमस्कार, आपण पाहत आहात Aadhunik Maharashtra यूट्यूब चॅनल. आजची प्रमुख बातमी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शरद पवार यांचे विश्वासू सहकारी माजी मंत्री जयंत पाटील बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना अचानक माहोरा येथे त्यांनी धावती भेट दिली. त्यांच्या या आगमनामुळे माहोरा शहरात मोठी उत्सुकता आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जयंत पाटील यांचे भव्य स्वागत करण्यात आले. फटाक्यांच्या आतषबाजीत आणि घोषणांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार Chandrakant Danve हे त्यांच्यासोबत उपस्थित होते. राष्ट्रवादीचे स्थानिक कार्यकर्ते गजानन जाधव, राजू बोराडे, गजू लोखंडे आणि रघुनाथ आज्जा पंडित यांनी जयंत पाटील यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. या कार्यक्रमाला हबीब सय्यद, शब्बीर भाई, गौतम लहाणे, कृष्णा खरसान, लिंबाजी मुरकुटे, कैलास जाधव, भाऊसाहेब गाडे, मेहमूद भाई, सुनील जाधव, सुधाकर कोरडे, तुळशीदास इंगळे, सुनील दळवी, विठ्ठल कोरडे, अमोल शेळके, मनसूर भाई यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. जयंत पाटील यांच्या या धावत्या भेटीमुळे माहोरा परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आगामी राजकीय घडामोडींना या भेटीमुळे एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. ही होती आजची खास बातमी. आणखी अपडेटसाठी पाहत रहा Aadhunik Maharashtra.